अशी गोल गरगरीत कडेपर्यंत सारण पसरलेली आणि टम्म फुगलेली पुरणपोळी जर पाहिली तर प्रत्येकाच्या तोंडातल्याला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. अशी ही महाराष्ट्राची शान असलेली पुरणपोळी आपल्याकडे प्रत्येकांच्या घरामध्ये सणामध्ये नक्की बनवली जाते. बऱ्याच नवशक्या महिलांना ही पुरणपोळी सहज जमत नाही, तर त्यांच्यासाठी एकदम साध्या सोप्या आणि एकदम परफेक्ट अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. यासोबतच ही पुरणपोळी बनवताना डाळ किती घ्यावी, किती डाळ घेतली म्हणजे किती व्यक्तींना ती पुरेल आणि किती पोळ्या बनतील याचं देखील प्रमाण मी योग्य या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शिवाय ही पोळी अशी लुसलुशीत आणि मऊसूद अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील कशी राहील यासाठी देखील मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत. या सगळ्या टिप्सचा वापर करून तुम्ही देखील अशी पुरणपोळी छान बनवू शकता. तर या ठिकाणी पुरणपोळी बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. तर ही हरभऱ्याची डाळ बिना सालीची घेतलेली आहे, शिवाय ही जास्त पॉलिश देखील केलेली नाही आहे. तर अशी डाळ आपल्याला वापरायची आहे. डाळ आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर आता याला आपण शिजवून घेऊयात. शिजवण्या अगोदर आपल्याला एखादं जाड कुकरचं भांडं किंवा कुकर घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ही डाळ सर्वप्रथम मोजून घ्यायची आहे. डाळ बनवताना किंवा पुरण बनवताना दरवेळेस ही मोजून घ्यायची, जेणेकरून यामध्ये पाणी किती घालायचं किंवा डाळ शिजल्यानंतर साखर किंवा गूळ किती वापरायचा याचा अंदाज आपल्याला बरोबर येतो. तर या ठिकाणी दोन वाट्या डाळ झालेली आहे. जवळजवळ चारशे ग्राम आपण डाळ या ठिकाणी घेतलेली आहे. आता या डाळीला दोन ते तीन वेळेस पाण्याने आपण स्वच्छ असं धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी टाकूया. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच डाळी सॉरी पा वाटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर चार वाट्या या ठिकाणी मी सुरुवातीला पाणी टाकत आहे. जेवढी डाळ त्याच्या दुप्पट किंवा अडीचपट आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अडीच वाटी सॉरी चार वाट्या आणि वरती अर्धी वाटी जवळजवळ साडेचार वाट्या या ठिकाणी मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया एक चमचा खाण्याचं तेल, त्यासोबतच थोडीशी हळद देखील टाकूया. तेल टाकल्यामुळे डाळ आपली छान मऊ शिजते, सोबतच हळदीचं हळद टाकल्यामुळे याला छान असा रंग देखील येतो. दोन्हींना व्यवस्थित मिक्स करून घेऊया चमच्याच्या मदतीने. आणि आता झाकण लावून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि एक शिट्टी झाली की त्याला गॅस एकदम मंद करायचा आणि त्यानंतर चार शिट्ट्या घ्यायच्या. एकूण पाच शिट्ट्यामध्ये आपली डाळ एकदम छान अशी शिजली जाते. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं कणिक मळून घेऊयात. पुरणपोळी बनवताना कणिक मळ कशी मळायची हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण यावरतीच आपली पुरणपोळी ही डिपेंड असते. त्यासाठी आपण या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपण मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा आपण गोडं तेल टाकलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही या ठिकाणी तूप देखील वापरू शकता. तर तेल आणि मीठ व्यवस्थित पिठाला आपण चोळून घेऊयात. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा पोळ्या बनवून तयार होतात. तर या ठिकाणी मी पूर्ण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि पीठ एकदम छान असं बारीक आहे. या ठिकाणी तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा पीठ देखील वापरू शकता.
तर आता पीठ मळताना आपण सुरुवातीला हे जसं नेहमी चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीनं घट्टसर मळून घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीनं मुठीचा वापर करून थोडं थोडं पाणी लागत आपल्याला याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मुठीचा वापर करून असं पीठ मळून घ्यायचं जेणेकरून पीठ असं छान लवचिक होतं आणि पोळ्या देखील छान सरकल्या जातात. त्यासोबतच आपल्याला यामध्ये एक चमचा तेल देखील असं टाकून घ्यायचं आहे आणि तेलाने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाला छान लवचिकपणा अजून येतो आणि पोळी ही छान अशी नरम आणि मऊ राहते. तर व्यवस्थित असं मुठीने आपल्याला हे पीठ या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम छान असं पीठ मळलेलं आहे. तर पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता याला आपण झाकून ठेवून देऊयात. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या आणि हवा पूर्ण गेलेली आहे. आता हे झाकण काढून आपण बघूया डाळ आपली कशी शिजलेली आहे. तर चमच्याने थोडीशी डाळ काढून घ्यायची आणि बोटांनी याला असं दाबून पाहायचं. तर बघू शकता डाळ एकदम छान मऊ अशी शिजलेली आहे. तर या ठिकाणी बघा मस्त अशी लुसलुशीत आपली डाळ शिजलेली आहे आणि याला रंग देखील बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल, कारण आपण फक्त डाळ शिजण्यापुरतंच यामध्ये पाणी टाकलं होतं. तर कटा कट जास्त निघावा यासाठी देखील ही ट्रिक्स तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी गॅस चालू करायचा, गॅसची फ्लेम हाय करायची आणि एक वाटी पाणी यामध्ये टाकायचं आणि याची खळखळून अशी एक उकळी काढायची आहे. तर बघा त्यानंतर डाळ अशी पाण्यापासून वेगळी करायची आहे. तुम्ही हवं तर चाळणीच्या मदतीने अशी वेगळी करू शकता किंवा डायरेक्ट कुकरमधून पाणी वेगळं करू शकता. तर या ठिकाणी बघा एकदम मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे आणि कट देखील एकदम छान निघालेला आहे. तर ही एक सोपी आणि साधी ट्रिक आहे, तुम्ही देखील असा वापर करू शकता. तर नवशिक्यांना कट कसा काढायचा हे बरे कळत नाही, तर या पद्धतीनं तुम्ही ही ट्रिक वापरून असा कट काढून घेऊ शकता. तर जवळजवळ आठ ते दहा लोकांसाठी कट या ठिकाणी आमटी तयार होऊ शकते असं इथे निघालेलं आहे. तर थोडीशी डाळ जरी आमटीमध्ये राहिली तरी छान लागते. तर पाणी आपण काढून घेऊया आणि आता याच कुकरमध्ये आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशी कोरडी कोरडी डाळ असली पाहिजे व्यवस्थित. तर याच ठिकाणी तुम्ही जाडबुडाचं कोणतंही भांडं देखील वापरू शकता. मी या ठिकाणी कुकरमध्येच पुरण शिजवून घेत आहे. आता दोन वाटी आपली डाळ होती, दोन वाटी या ठिकाणी मी खिसलेला गूळ वापरत आहे. या ठिकाणी आपल्याला गुळाची पोळी बनवायची आहे. तुम्हाला साखरेची बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन वाट्या साखर टाकायचं आहे. जेवढी डाळ घेतली तेवढंच आपल्याला या ठिकाणी साखर किंवा गूळ वापरायची आहे. आता गूळ आपण या ठिकाणी चिरून घेतला आहे, त्यामुळे काय होतं की गूळ लवकर वितळला जातो आणि आपलं पुरण देखील लवकर शिजलं जातं. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तर बघा एवढा आपला या ठिकाणी कट निघालेला आहे. या कटाला तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवून दोन ते तीन दिवसांना वापरू शकता किंवा याची आमटी देखील बनवू शकता.
तर एकदम छान असं आपल्या या ठिकाणी कट निघालेला आहे. पाच मिनिटांना बघू शकता गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. व्यवस्थित आता याला गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि एकसारखं पुरण आपल्याला या पद्धतीने हलवत शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. यानं काय होतं की पुरणाला खूप छान अशी चव येते, त्यामुळे पुरणपोळी देखील खायला स्वादिष्ट लागते. तुपामुळे छान आपल्या पुरणावर अशी चकाकी येते आणि पुरण देखील मऊ छान लागतं. तर या ठिकाणी बघा एकदम मस्त असं आपलं पुरण हे शिजत आहे. तर पुरण शिजले आहे की नाही कसं तपासायचं, तर बघू शकता आत्ता सध्याला पुरण आपलं पातळ आहे, तर चमचा याच्यामध्ये अजिबात टिकत नाही, म्हणजे ते शिजलेले देखील नाही आहे. तर आणखीन पाच ते सहा मिनटं आपण याला या, याच पद्धतीने हलवत व्यवस्थित शिजवून घेऊया, जोपर्यंत आपल्या पुरणाचा छान असा गोळा होत नाही आणि पुरण आपलं थोडंसं कोरडं होत नाही. तर एक पाच ते सहा मिनटानंतर पहा पुरण आपलं शिजलेलं आहे. चमचा अधिक बरोबर यामध्ये उभा राहत आहे, म्हणजे पुरण आपलं छान शिजलेलं आहे. तर याचा एक मस्त गोळा देखील तयार होत आहे. तर बघू शकताय तुम्ही पुरण एकदम मस्त शिजलेलं आहे. याचा रंग देखील पहा किती सुरेख आलेला आहे आणि पुरण आपलं छान मऊसूत शिजलेलं आहे. तर आता पुरणाला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण पुरण आपण जेवढं वाटून घेईल एकसारखं जसं आपलं बनेल तर पुरणपोळी देखील छान बनते. जर त्याच्यामध्ये डाळीच्या गाठी नसाव्यात यासाठी आपण पुरण वाटून घेऊयात. या ठिकाणी मी पुरण यंत्राचा वापर करत आहे. तुम्ही हवं तर पुरणाची जी जाळी असते वाटायची त्या दे त्याच्यावरती देखील पुरण वाटून घेऊ शकता. तर सगळं पुरण एकाच बॅचमध्ये आपलं वाटून तयार होतं. एकदाच आपण याला या पद्धतीनं वाटून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये मी डाळ काढली होती त्याच भांड्यामध्ये मी या ठिकाणी पुरण वाटून घेणार आहे. तर सगळं पुरण आपण या ठिकाणी वाटून घेतलेलं आहे. पहा आता वाटलेलं पुरण दाखवते मी तुम्हाला जवळून, किती छान असं ते वाटलं गेलेलं आहे. मस्त आपलं पुरण या ठिकाणी शिजलेलं आहे, अजिबात ते पातळ झालेलं नाही आहे. सांगितलेल्या टिप्स फॉलो फॉलो करा, जेणेकरून तुमचं देखील पुरण असं हे छान लुसलुशीत आणि मऊ बनेल. तर पाहू शकता किती मस्त याचा गोळा तयार होतो, एकदम मऊ असं आपलं या ठिकाणी पुरण शिजलेलं आहे. हळद टाकल्यामुळे याला छान असा रंग देखील आलेला आहे. आणि हे पुरण तुम्ही नुसतं जरी खाल्लं तूप टाकून तर एकदम अप्रतिम असं लागतं. एवढ्या पुरणामध्ये जवळजवळ सात ते आठ पोळ्या बनवून तयार होतात मीडियम साईजच्या, म्हणजे चार व्यक्तींना अगदी पोटभर अशा पुरणपोळ्या या ठिकाणी तयार होतात. आता आपण पुरण वाटून घेतलं आहे, त्यामध्ये टाकूया थोडंसं सुंठ पावडर. तर अर्धा चमचा सुंठ पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही हवं तर जाव जायफळ पावडर किंवा थोडीशी विलायची देखील यामध्ये ॲड करू शकता. तर सुंठ पा पावडर टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला पातेल्याच्याच किंवा भांड्याच्याच साईडला असं आपल्याला दाबून याला असं ठेवून द्यायचं, जेणेकरून पुरण आपलं वाळत नाही किंवा सुकत नाही ते आणि पुरणपोळी एकदम छान बनते. आता पुरण पात्रात जे थोडंसं आपलं पुरण या पद्धतीनं राहिलेलं असतं त्याला असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पुरण थोडंसं जाडसर असतं किंवा याच्यामध्ये थोडेसे डाळीचे कण असतात, त्यामुळे आपल्याला हे पुरण आपल्या आमटीसाठी वापरायचं आहे, आमटीमध्ये टाकायचं, जेणेकरून त्याची चव देखील खूप छान येते.
तर या ठिकाणी पुरण शिजलेलं आहे, पीठ हे आपलं छान भिजलेलं आहे. अर्धा ते पाऊण तास आपण याला छान भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला परत एकदा या पद्धतीनं थोडंसं मळून घ्यायचं. तर पीठ पहा किती छान लवचिक बनलेलं आहे, अशी तार निघत आहे याची मस्त अशी. तर यामध्ये आपण थोडंसं अजून तूप लावून याला व्यवस्थित मळून घेऊया, जेणेकरून पोळीला क्रॅक्स येणार नाहीत आणि पोळी आपली छान बनेल. पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करायचा आणि त्यानंतर वाटीसारखा शेप देऊन याला असं फिरवत वाटीसारखा आकार याचा करून घ्यायचा आहे. खोलगट मध्यभागी व्हायला पाहिजे, जेणेकरून यामध्ये आपल्याला पुरण भरता येईल. तर जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपण पुरण देखील या ठिकाणी वापरत आहोत. तर नवशिक्यांनी थोडंसं कमी देखील पुरण वापरलं तरी चालेल, जेणेकरून त्यांची पुरणपोळी फुटत नाही आणि चवीलाही मस्त लागेल आणि त्यांना लाटताना देखील सोपं जाईल. तर जेवढं आपण या ठिकाणी पीठ घेतलं होतं तेवढंच पुरण देखील घेऊन असं या पद्धतीनं अंगठ्याच्या मदतीनं पुरणाला आतल्या साईडनं कणकेमध्ये दाबायचं आणि कणिक वरती आणायची आणि मोदकेसारखा याचा आकार बनवून उरलेली कणिक देखील आपण या ठिकाणी इथेच चिटकवून घेणार आहोत आणि हातावरतीच याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे. तर पहा एकदम मस्त असा आपला पुरणाचा उंडा या ठिकाणी तयार झालेला आहे. ज्याला या पद्धतीनं उंडा भरवता येतो त्याला पोळी देखील सहज लाटता येते आणि पोळी देखील अजिबात फाटत नाही. तर सुरुवातीला व्यवस्थित उंडा भरायला शिकायचा आणि पुरणपोळी तर नंतर येतेच येते. तर या ठिकाणी आता एकदम हलक्या हाताचा वापर करत आपल्याला पुरणपोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला कडेनं लाटायचं, जेणेकरून कडेपर्यंत सारण अगदी सहज पसरलं जातं. तर एका बाजूने आपण याला लाटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने थोडं पीठ लावून आपण याला परत एकदा व्यवस्थित एकसारखं या ठिकाणी लाटून घेऊयात. तर या ठिकाणी एकदम पातळ अशी या ठिकाणी आपण पुरणाची पोळी लाटून घेतलेली आहे. तर नवशिक्यांनी थोडीशी जाडसर जरी लाटली तरी चालेल. तर बघा एकदम मस्त अशी या ठिकाणी आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपण याला भाजून घेऊयात. पाहू शकता कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. तवा गरम करून घ्यायचा मीडियम गॅसवरती आणि एक बाजू हलकीशी भाजल्यानंतर याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजू पलटण्या अगोदर याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे चांगलं. तर अशी ही टम्म फुगली जाते. तर पहा किती मस्त गोल गरगरीत आणि टम्म फुगलेली या ठिकाणी आपली पोळी तयार झालेली आहे. या ठिकाणी मी हातानेच पलटून घेत आहे, तुम्ही हवं तर या ठिकाणी उलथणाच्या मदतीनं याला पलटून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूने पलटून घेण्या अगोदर याला छान असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर तयार झालेले आहेत आपल्या लुसलुशीत या ठिकाणी पुरणाच्या पोळ्या. तर पहा किती मस्त आणि म सुंदर या ठिकाणी पुरणपोळी आपली बनलेली आहे. सेम प्रोसेसनी दुसरी देखील पुरणपोळी या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. याला देखील भाजून घेत आहे. तर नवशिक्यांनी या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि तुमची देखील पुरणपोळी अशी मस्त लुसलुशीत आणि मऊ बनवा. एकसारखं याला पलटवायचं नाही आहे, एक दोन ते तीन वेळेस पलटूनच आपण पुरणपोळी या ठिकाणी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती कडक होत नाही. तर तयार झालेल्या आहेत मस्त महाराष्ट्राची शान असलेल्या लुसलुशीत पुरणपोळ्या. तर आतल्या बाजूने देखील तुम्हाला मी आता ब-, दाखवते की आपलं सारण किती छान पसरलेलं आहे आणि व्यवस्थित आपली या ठिकाणी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर पाहू शकता किती मस्त याचे लेयर्स बनलेले आहेत आणि हे सारण देखील छान पसरलेलं आहे. तर अशी लुसलुशीत पोळी बनवण्यासाठी तुम्ही देखील या टिप्स फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.